जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सांगळेवाडी या गावात आलेलो. या गावाशी आपण संवाद साधणार आहे, त्यांचं काय म्हणणं ते पाहणार आहोत.
प्रल्हाद अंकुश सांगळे.
बरं,
आम्हाला सा मेघना दिदीन रस्ता टाकला, सिमेंट रस्ता, आणि याच्या आधी पण डांबर रस्ता टाकलेला आहे.
अच्छा,
असं रस्ते आम्हाला रस्त्याची काय अडचण नाही, पाण्याची व्यवस्था आहे. मेघना दिदीच्याच पाठीमागे राहू ना.
माझं नाव नागेश मल्हारी सांगळे. या गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये या पाच वर्षामध्ये दिदीने आमच्या गावाला सिमेंट रस्ते चं काम केलेलं आहे. बऱ्यापैकी आमचं काम झालेलं आहे चांगले रस्त्याचे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पण आमच्या गावामध्ये सर्वांना पैसे भेटलेले आहे. आणि वयोश्री योजनेचे आम्ही अर्ज आम्ही दिदी स दिलेले आहेत, त्याचे पण आमचं काम झालेलं आहे. आता ते पण आमचे पैसे पडणार आहेत. तर इथून पुढे आम्ही दिदीच्या पाठीशी भक्कमपणे आमच्या गावाचे पूर्ण गाव आमचं दिदीच्या पाठीशी उभं राहणार आहे.
कामं झाले रोडचे याचे, पण ते समोरचा मेन रोड आहे का तितका राहिला तुकडा.
तेवढं राहील, बाकी सगळे
हो, सगळ्या इकडे झाले गावातले मंदिराला गेले, पण हे मेन राहिला.
मेन रस्ताच राहिला.
हो.
संगीता संगीता सुद्धा सांगळे.
बरं, कुठं?
लाडक्या बहिणीचा फायदा झाला.
अच्छा.
मेघ मेघनाताईच्या पाठीमागे राहणार.
जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सांगळेवाडी या गावाची लोकसंख्या सहाशे आहे. मात्र मागील पाच वर्षाच्या काळामध्ये या ग्रामस्थाशी आपण ज्यावेळी संवाद साधला, त्यांचं असं म्हणणं आहे की गावामध्ये अनेक विकास कामे आमदार मेघना बोर्डीकर यांच्या काळामध्ये झाली. मग त्यामध्ये या ठिकाणी सिमेंट रस्ते असेल, गटूचे काम असेल किंवा इतर विविध कामे, विकास कामे या ठिकाणी झालेले आहे. तसेच या ठिकाणी अनेक महिलांना लाडकी बहीण योजनासह शेतकरीची पी एम योजनेअंतर्गत दोन हजाराचा लाभ भेटलेला आहे व इतर महाराष्ट्र व केंद्र सरकारकडून ज्या योजना आखलेल्या आहेत त्या योजनेचा या गावकऱ्यांना त्यांचा लाभ भेटला असल्याचं ग्रामस्थाचं म्हणणं आहे. तसेच येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी गावामध्ये भरपूर विकास झाला, त्यामुळे आम्ही मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी राहणार असल्याचं ग्वाही या परिसरात असलेल्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने देण्यात आली आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.